महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुनाळ येथे आरोग्य शिबिर संपन्न. पुनाळ सामाजिक कार्यकर्ते बापूसो माळुंगेकर यांच्या सहकार्याने गावामध्ये महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे 125 नागरिकांची तपासणी करण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील पुनाळ येथील सामाजिक कार्यकर्ते बापूसो माळुंगेकर यांच्या सहकार्यामधून गावातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी सैनिक अशोक पोवार यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरामध्ये मधुमेह, पोटाचे विकार, हर्निया, ब्लड प्रेशर, अपेंडिक्स यावर सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. तर 125 नागरिकांची तपासणी करून त्यांना औषध उपचार करण्यात आले. यावेळी पन्हाळा पंचायत समिती माजी सदस्य रवींद्र चौगले, सरपंच युवराज पाटील, ज्येष्ठ नागरिक कृष्णात तोरसकर, दगडू चोपडे, तानाजी शिंदे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.